नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
तहसीलदार पारनेर यांच्या आदेशाने अवैध गौण खनिज उत्खनन चोरटी वाहतूक प्रतिबंध करण्यासाठी नेमणूक करण्यात आलेल्या पथकानं जप्त केलेले डंपर पुढील 15 दिवसात तहसील पारनेर यांना हस्तांतरित करा, अशी मागणी अन्याय निवारण निर्मूलन सेवा समितीकडून Ahilyanagar पोलीस अधीक्षकांना निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. जर 16 फेब्रुवारी 2026 पर्यंत कारवाई न झाल्यास पोलीस अधीक्षक Ahilyanagar कार्यालयासमोर बेमुदत उपोषण करण्याचा इशारा अन्याय निवारण निर्मूलन सेवा समितीचे अध्यक्ष अरुण रोडे यांनी दिला आहे.
पारनेर तहसील कार्यालय अंतर्गत दिनांक 1/1/26 ते 31/1/26 पर्यंत पारनेर तालुक्यातील मुळा नदी पात्र व इतर नदी पात्रातून <coughs> अवैध उत्खनन बाबत एक पथक नेमण्यात आलं होतं आणि त्या पथकाचं दिनांक 26/1/26 रोजी पारनेर तालुक्यातील मुळा नदी पात्रामध्ये देसोडे गावाजवळ जे मंडलाधिकारी आहे डोळस व इतर काही त्यांचे सहकारी त्या ठिकाणी गस्त पेट्रोलिंग करत असताना तर तेथे त्यांना एक अवैध वाळू भरलेला डंपर दिसला व त्याच्यासाठी ते जवळ गेले व त्याचा पंचनामा करू लागले व त्यात काही थोड्या वेळाने तेथे क्रिएटा सफेद MH 14 G 9277 विशाल तळेकर हे तेथे आले. त्यानंतर या पथकाने ते डंपर ताब्यात घेण्यासाठी त्यांचे कर्मचारी त्या डंपरमध्ये बसले असता तळेकर यांनी त्यांना दमबाजी करून तेथून तो डंपर पोखरी शिवारामध्ये त्या ठिकाणापासून ते 4 किलोमीटरपर्यंत ते लांब गेले आणि तेथे त्या असणाऱ्या कर्मचाऱ्याला सोडवलं. त्यांचा जो महसूल विभागाचा कर्मचारी त्या गाडीमध्ये बसला होता ना, त्याला तेथे सोडून दिलं. अशाच घटनाच्या आधारे यापूर्वी एक महिन्यापूर्वी त्याच वासुंदे गावामध्ये अवैध वाळू व्यवसायाने एक म्हणजे त्या अवैध वाळू व्यवसायाला विरोध करणारा त्या मुलावर त्यांनी जीव म्हणजे त्याला अपघात करून त्याचा मृत्यू केला. तर या म्हणजे बिहारसारखी परिस्थिती या पारनेर तालुक्यामध्ये उभी राहिलेली आहे. यासाठी अवैध उत्खनन बाबत इतकी मुजोरी त्या वाळू माफियांची वाढलेली आहे की त्यांना म्हणजे ज्या अन्यायाच्या विरुद्ध लढतात, अवैध तस्करीच्या विरुद्ध लढतात, त्यांचा तो म्हणजे अपघात घडून आणून त्यांच्यावर म्हणजे हे केलं जातं. तर अशाच प्रकारे आज म्हणजे त्यांची तिथपर्यंत त्याच्यावर थांबले नाही, तर आज महसूल अधिकारी कर्मचारी यांच्यावर सुद्धा ते म्हणजे हल्ला करू लागलेले आहेत. तर अशीच मुजोरी आणि अशीच जर म्हणजे बिहार व्हायला काही वेळ लागणार नाहीये. त्याचबरोबर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी साहेब यांनी सुद्धा काही दिवसापूर्वी जे आदेश काढलेले आहेत का NPD अंतर्गत जे अवैध उत्खनन केलेलं आहे त्यांच्यावर NPD अंतर्गत कारवाई करावी. त्याचप्रमाणे या महसूल महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966चे कलम 48(8) व 48(1) नुसार जे शासकीय म्हणजे ज्या इतर जमिनीमधून जे उत्खनन होतं त्याचा अधिकार व कारवाई करण्याचे अधिकार हे महसूल विभागाला असतात. त्याचप्रमाणे महसूल अधिनियमानुसार 48(8) व 48(7) नुसार ज्या ठिकाणी उत्खनन करून तो डंपर गेला होता तर त्या ठिकाणांचं जे उत्खनन झालेलं आहे याचा स्पॉट पंचनामा करून त्याच्यावर असणारी दंडात्मक कारवाई संबंधित वाहनावर करावी आणि हे वाहन पारनेर पोलीस स्टेशनने जरी जप्त करील तो डंपर आणि जी आता क्रिएटा जी आहे ती सुद्धा जप्त केलेली आहे. तर संबंधित ही जी वाहनं आहेत ही वाहनं इतर यापुढील कारवाई महसूल अधिनियमानुसार कारवाई करण्यासाठी तहसील कार्यालय पारनेर यांना ती हस्तांतरित करण्यात येऊन संबंधित असणारा दंड वसूल करून संबंधित वाहनावर त्याच्यावर कारवाई करण्यात यावी. या जे निवेदन आहे पोलीस अधीक्षक साहेबांना यांना दिलेलं आहे. जर 15 ते 20 दिवसामध्ये या माझ्या ज्या तक्रारीच्या अनुषंगाने जर कारवाई नाही झाली तर पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या समोर बेमुदत जोपर्यंत पुढील माझ्या तक्रारीप्रमाणे कारवाई होत नाही तोपर्यंत हे उपोषण चालू राहील. धन्यवाद.